हे आपण या दुधामध्ये गुलकंद घातलेला आहे, त्यामुळे आपल्या उष् अंगामध्ये उष्णता असेल तर ती जरा कमी होते. ही गुलकंद दुधामध्ये गुलकंद घालून पिल्यामुळे. बघू शकता कशी आत्या हलवायला ते पूर्ण असं ढवळून घ्यायचं. असं गुलकंद जे रस आहे तो या दुधामध्ये मिसळायचा. थोडंसं तापमान कमी झालं की आपण प्यायचं. त्यामुळे आपल्या ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या अंगातील उष्णता कमी होती. हे एकदा तरी तुम्ही करून बघा. आणि आदित्य पाटील पंधरा दहा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.